आज बीडमध्ये मसाजोगचे मयत सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ आणि आरोपींना तात्काळ अटक करावी असे मागणी जी आहे ते मूक मोर्चाच्या वतीने करण्यात येणार आहे. माझ्यासोबत संपूर्ण बीडकर आहेत, नेमकी काय मागण्या घेऊन ते आज रस्त्यावर उतरणार आहेत मी त्यांच्याशी जाणून घेणार आहे. काय सांगाल, आज घटनेला 19 दिवस पूर्ण होतात, काय मागणी घेऊन उतरतात, कारण आक्रोश दिसतोय.
या महाराष्ट्रात या बीड जिल्ह्यात 19 दिवस झालेत स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची हत्या होऊन अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली, माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आणि एवढे हाल हाल करून त्यांना मारले की आम्हाला इतिहासातल्या छत्रपती संभाजी महाराजांना जसं बलिदान द्यावं लागलं तशाच पद्धतीनं संतोष अण्णांचा सुद्धा घात झाला आहे आणि त्यांच्या मारेकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. आरोपींना फाशी झाली पाहिजे, सगळे आरोपी पकडले पाहिजेत, त्यांना मोका लावतो हे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात सांगितलंय अधिवेशनात, तो मोका लावला पाहिजे आणि जास्तीत जास्त कडक शासन या आरोपींना झालं पाहिजे, खोलात जाऊन शेवटच्या या आरोपीपर्यंत गेलं पाहिजे आणि या बीड जिल्ह्याची बदनामी होते ती थांबवण्यासाठी, या पुरोगामी महाराष्ट्राची जी बदनामी होते अशा घटनेमुळे ती थांबवण्यासाठी आरोपींना कठोरात कठोर शासन करून एक आदर्श उदाहरण या देशासमोर महाराष्ट्रानं, बीड जिल्ह्यानं आणि महाराष्ट्रातल्या सरकारनं घालून दिलं पाहिजे, यासाठीचा हा मूकमोर्चा आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर आज मूक मोर्चा निघतोय, मात्र या अगोदर देखील काल रेणापूरला देखील मोठा मराठा समाजाच्या वतीने मूक मोर्चा किंवा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आज बीडमध्ये धग पाहायला मिळते, काय मागण्यात प्रमुख आणि 19 दिवस झालेत आज?
19 दिवस झालेत, परंतु आरोपी अजून मोकाट आहेत. या आरोपींना कोण अभय देत आहे याचा तपास पोलिसांनी केला पाहिजे. खरं म्हणजे बीड जिल्ह्याच्या नागरिकांमध्ये पोलिसांविषयीच मोठा संशय आणि संभ्रम आहे. जर कुंपणच शेत खात असेल तर न्यायाची अपेक्षा करायची कोणाकडून? म्हणून बीड जिल्ह्यामध्ये हा बीड जिल्हा भयमुक्त, गुंडगिरी मुक्त करण्यासाठी आज लाखोंच्या संख्येने बीडकर रस्त्यावरती उतरणार आहेत. मस्साजोगच्या या हत्याकांडातील जे मुख्य आरोपी आहेत ते अजून मोकाट आहेत आणि आरोपीला पाठीशी घालणारे मात्र सुसाट आहेत. जे सुसाट सुटलेले आहेत, जे या घटनेच्या पाठीमागचे मास्टर माइंड आहेत आणि ज्यांच्या ज्यांच्या भोवती संशयाची सुई त्या ठिकाणी फिरते त्या सगळ्यांना तातडीने अटक करावी. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, परंतु तपासाची सूत्र फक्त हलवलेली दाखवली जात आहेत. सीआयडी तपास करते, पोलीस तपास करतायत, अमुकला उचललं, तमुकला उचललं, मुख्य आरोपी उचला, जनतेची दिशाभूल करू नका. आणि खरंच मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी विनंती करतो, तुम्हाला खरंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना जर न्याय द्यायचा असेल तर बीडच्या ज्या मंत्र्यांवरती संशयाची सुई आहे त्यांचं मंत्रीपद तात्पुरतं काढून घ्या तातडीने, तरच या घटनेचा सखोल चौकशी होऊ शकते, सखोल तपास होऊ शकतो, अन्यथा मागचे पाडे अशा पद्धतीनं हे सगळं होणार आहे. त्यामुळं आज आम्ही आमचा आक्रोश, आम्ही निषेध नोंदवणार आहेत आणि लाखो लोक बीडच्या रस्त्यावरती आज उतरणार आहेत.
नक्कीच पाहायला गेलं तर बीडमध्ये 2 मंत्रिपद मिळाले, रोष कोणावर तुमचा नक्की?
आता रोष कुणावर आहे हे सगळ्यांना माहित आहे, मुख्यमंत्री साहेबांना माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे आम्ही नाव कोणाचं घेण्याची आवश्यकता नाही. परंतु ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये भाषण केलं आणि आम्हाला बीड जिल्हावासियांना आश्वासन दिलं, फक्त सीआयडी आले सीआयडी गेले, हे काही चित्रपट नाही, ही वास्तविक घडलेली कथा आहे. बीड जिल्हा अत्यंत भयग्रस्त परिस्थितीमध्ये आहे. आम्ही आता सुद्धा घाबरलेलो आहोत. आमचे सगळे सहकारी काळे कपडे घालून या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी आलेले आहेत आणि निश्चितपणे जसं आज आम्ही काळे कपडे घालून आमचे सहकारी या ठिकाणी आले आहेत, जर सरकारने या घटनेचा सखोल तपास केला नाही तर सरकारला सुद्धा एक काळा डाग लागेल आणि सरकारला प्रारंभीच हा काळा डाग लागलेला आहे आणि हा काळा डाग जर सरकारला पुसून काढायचा असेल तर या घटनेची सखोल चौकशी करा, कारण ही हत्या काही सामान्य हत्या झालेली नाही, जीव गेलेला आहे आणि ज्या पद्धतीने ज्या क्रूरपणे ही निर्घृण हत्या केलेली आहे, माणुसकीची हत्या झालेली आहे आणि म्हणून थोडी जरी सरकारमध्ये संवेदनशीलता असेल, माणुसकी असेल, त्या लेकीचा आवाज सरकारपर्यंत पोहोचत असेल, तुम्हा आम्हाला प्रत्येकाला मुलगी आहे, तर एका आईने आपला मुलगा गमावला, एका मुलीने आपला बाप गमावला, एका पत्नीने आपला पती गमावलेला आहे आणि आमच्या बीड जिल्ह्याने एक आदर्श सरपंच गमावलेला आहे. बीड मधली ही भयग्रस्त परिस्थिती जर नाहीशी करायची असेल तर आजच्या मोर्चाची नोंद सरकारने गंभीरपणे घ्यावी अशी मी सरकारला विनंती करतो.
काय आज काळा हे शर्ट घालून तुम्ही आलेला आहेत, काय निषेध व्यक्त करायला? कारण आपण पाहू शकतो की प्रत्येक वेळेस तुम्ही वेगवेगळे निषेध व्यक्त करत आलेला आहात, मात्र तुम्ही काळा ड्रेस घातला.
हो, मी आमच्या मराठा आरक्षण आंदोलन चळवळीत नेहमी सक्रिय राहिलेलो आहे, पण आज प्रथमच मी बीड जिल्हावासियांनी जो आमचे संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी जो निषेध मूक मोर्चा आयोजन केलेला आहे, त्या निषेधाचं प्रतीक मधून मुद्दाम आम्ही काळे कपडे घातलेले आहेत आणि हा निषेधाचंच प्रतीक आहे. आणि अजून देखील जे जे जिल्हावासी आणि जिल्ह्याच्या बाहेरचे देखील मोर्चात सहभागी होणारे लोक आहेत ते देखील काळ्या फिती बांधून सामील होणार आहेत. आणि आम्ही त्या क्रूर हत्येचा निषेध करत आहोत आणि मागणी करत आहोत की जे फरार आरोपी आज 19 दिवस झाले त्यांना लवकरात लवकर अटक करावी आणि त्यांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. याच्या देखील आंदोलनाचा पुढचा टप्पा आम्ही जाहीर करणार आहोत. आणि आजच्या मोर्चाला मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील देखील लेकीच्या हाकेला आवाज देऊन ते स्वतः उपस्थित राहणार आहेत आणि छत्रपती संभाजी राजे देखील येणार आहेत आणि विविध पक्षाचे आमदार, खासदार आणि जिल्ह्याच्या बाहेरचे देखील आमदार उपस्थित राहणार आहेत.
नक्कीच पाहायला गेलं तर आज बीडमध्ये निषेध व्यक्त केला जातोय. काळे फिती बांधून काळे ड्रेस घालून निषेध व्यक्त केला जातोय. माझ्यासोबत आणखी काही लोक आहेत. काय आज काळा शर्ट घातलेला आहे, काय व्यक्त कराल भावना?
कारण की हा निषेध करण्यासाठी काळे शर्ट घातलेत. मोर्चामध्ये जे कोणी सहभागी होणार आहेत ते काळे शर्ट आणि काळी फीत बांधून सामील होणार. कारण 19 दिवस झाले संतोष अण्णांची हत्या होऊन, क्रूर त्यांनी हत्या झालेली, निर्दयी हत्या झाली. 19 दिवस होऊन पण आणखी आरोपींना अटक नाही. म्हणजे नेमकं याच्या पाठीमागं कोण आहे, यांच्या पाठीराखे कोण आहे? सर्वसामान्य जनता भयभीत झालेली आहे. कारण 15 वर्ष सरपंच राहणाऱ्या व्यक्तीची जर क्रूरतेने हत्या होत असेल आणि 19 दिवस होईपर्यंत पण आरोपी अटक होत नसतील तर याच्या पाठीमागे कोण आहे हा सामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे. ज्या दिवशी सभागृहात हा विषय झाला त्या दिवशी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जनतेला विश्वास दिला की आरोपी लवकर अटक होतील, परंतु आज अधिवेशन संपून पण 10 ते 15 दिवस झालेत, आणखी आरोपी अटक झाले नाहीत आणि कुठली कारवाई पण सामान्य जनतेला दिसत नाही. मग सामान्य जनतेला असा प्रश्न पडलाय की सरकार तर यांची पाठराखण करत नाही ना, सरकार याकडे दुर्लक्ष करतंय का? बीड जिल्ह्यातील जनता भयभीत झाली, कारण असे प्रकार नेहमीच घडत आहेत. यांच्या पाठीमागं काहीतरी सत्तेचा माज असल्यासारखं वाटत आहे, कारण की बिनधास्तपणे खून करणं म्हणजे सामान्य असं चिल्लर वाटत आहे आणि आरोपी मोकाट फिरत आहेत. तरी या जनतेला काहीतरी सरकारने उत्तर द्यावं आणि या 2 दिवसात आरोपी अटक करावं, नाहीतर पुढे पूर्ण महाराष्ट्रभर या पद्धतीने मोर्चे निघणार आहेत.
काय आज मोर्चा सहभागी होणार, काय मागणी?
100% अटक झालीच पाहिजे. हा, काय केलंय संतोष देशमुखला आमच्या सरपंच एवढे 15 वर्ष असून काय त्याला मारलंय, त्याला जे मेन आरोपी त्याला अटकच झाली पाहिजे. हा, हेच मागणी आमची, न्याय पाहिजे आम्हाला.
नक्कीच पाहायला गेलं तर आज मोर्चाला सुरुवात होणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर 19 दिवस पूर्ण होतात, मात्र मुख्य आरोपी जे आहेत ते मोकाट असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार असता येणाऱ्या काळामध्ये उद्रेक पाहायला मिळेल असा इशारा देखील राज्याच्या सरकारला यांनी दिलेला आहे. Mumbai तकसाठी योगेश काशीद, बीड.